म्हणजे बंडखोरीची मागणी शिवसैनिकांनीच केली.
हो.
दोन हजार सतरा नंतर जी आत्ताची जी इलेक्शन होते त्याच्यामध्ये तुमच्यासारखे अनेक नाराज उमेदवार आहेत का? शिवडी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, शिवसेना उबाठाचा बालेकिल्ला आहे, मग तरी तुम्हाला असं वाटतं का तुम्ही इकडून निवडून येऊ शकता? तुम्ही किती वर्ष शिवसेनेत होता? किंवा सगळी नेते मंडळी म्हणतायत ही कार्यकर्त्याची इलेक्शन, मग खरंच कार्यकर्त्याला इकडे संधी दिली जाते? तुम्ही जेव्हा अपक्ष म्हणून अर्ज भरला, तुम्ही बंडखोरी केली, तेव्हा तुम्हाला समोरून ऑफर आलेली का की तुम्ही फॉर्म मागे घ्या, आम्ही तुम्हाला एवढे एवढे पैसे देऊ?
नमस्कार, माझं नाव विजय जयराम इंदुलकर. मी प्रभाग क्रमांक दोनशे दोन म्हणून अपक्ष उमेदवार म्हणून वाद उभा आहे.
तुम्ही किती वर्ष शिवसेनेत होता?
मी शिवसेनेमध्ये गेली छत्तीस वर्ष काम करतोय. अठरा वर्ष या प्रभागामध्ये मी काम करतोय आणि आठ वर्ष मी शाखा प्रमुख काम करत होतो.
मग तरी तुम्ही अपक्ष हा अर्ज का भरला?
या वॉर्ड हा वॉर्ड यावर्षी ओपनसाठी होता, म्हणजे जन जनरल कॅटेगरीचा होता. असं असताना सुद्धा यावेळेला श्रद्धाजनक उमेदवारी दिली दिली देण्यात आलेली आहे. मी ऑब्वियसली इच्छुक म्हणून होतो, मी अर्ज भरला होता आणि शाखेतले सर्व उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, इमारत प्रमुख, शिवसैनिकांनी एकच मागणी केली होती की आमचा उमेदवार फक्त विजय इंदुलकर आहे, आपण त्यांनाच यावेळेला संधी द्यावी. मातोश्रीवरती माझ्या तीन बैठका झाल्या उद्धव साहेबांबरोबर. जेव्हा तिसरी बैठक झाली तेव्हा आदित्य साहेब, उद्धव साहेब माझ्याबरोबर होते. तिसऱ्या बैठकीमध्ये उद्धव साहेबांनी मला विचार सांगितलं की तुमचं काम चांगलं आहे, आम्ही तुमची माहिती घेतलेली आहे आणि आम्ही तुम्हाला यावेळेला संधी द्यायचा विचार करतो आहे, तुमचे कागदपत्र वगैरे रेडी आहेत का? मी सांगितलं हो साहेब, माझे रेडी आहेत. आणि साहेबांना तो एक शब्द दिला होता की साहेब, जर तुम्ही मला यावेळेला संधी दिलीत तर मुंबईमधून हायेस्ट मताने मी ह्या वॉर्डमध्ये निवडून येईल, तुम्हाला बोलू तुम्हाला मी एक शब्द देतो. मग साहेब बोलले ठीक आहे, आम्ही तुम्हाला कळवतो. पण त्या रात्री दहा वाजता काय मला फोन आला नाही. आम्ही मातोश्रीवर गेलो होतो त्या दिवशी. रात्री तीन वाजेपर्यंत मी मातोश्रीवर होतो. तीन वाजता आमचे विभाग प्रमुख उद्धव साहेबांना भेटून खाली आले आणि त्यांनी सांगितलं की विजय, तुझी सीट कन्फर्म आहे, उद्या सकाळी तुम्हाला बोलवतील. मी सकाळी परत दहा वाजता मातोश्रीवर गेलो, मातोश्री बाहेर होतो. मला काय अकरा वाजेपर्यंत फोन नाही आला. मग मी विभाग पुन्हा पुन्हा फोन केला. साहेब बोला अजून काय मला कळवलं नाही. त्यांनी मला सांगितलं की आताच माहिती मिळाली की श्रद्धा जाधवना मातोश्री बोलवलेलं आहे आणि त्यांना ए बी फॉर्म देणार आहेत. मग आम्ही आतमध्ये गेलो आणि त्यावेळेला मग त्या ठिकाणी त्यांना एक दहा ते पंधरा मिनटामध्ये सर्व खेळ खला खल्लास झाला, त्यांना ए बी फॉर्म दिला. मी रात्री जेव्हा तीन वाजता बाहेर पडलो तेव्हा त्यासुद्धा मातोश्री होत्या, त्याच्या गाडीमध्ये बसलेल्या होत्या. त्या दरम्यान नंतर काय झालं आणि सकाळी ही घटना कशी घडली, पंधरा वीस मिनिटात कशा प्रकारे घटना घडली ते फक्त परमेश्वराला माहिती. त्यामुळे त्याच्याबद्दल आता काय मी सांगू शकत नाही. पण त्या इथे इच्छुक नव्हत्या. हा वॉर्ड जनरलसाठी होता, ओपन होता आणि त्या अनटचेबलमध्ये इच्छुक होत्या. मग अचानक काय घडलं आणि कसं घडलं ते परमेश्वराला माहिती.
त्याच्यामुळं मग शेवटी मी शाखेत आलो, सर्व शिवसैनिक जमा झाले होते. शिवसैनिकांनी निर्णय घेतला की नाही, आपला अपक्ष लढायचा, आपल्यावर अन्याय झाला आहे, एका सामान्य प्रामाणिक शिवसैनिकावर जो सातत्यानं संघटनेचं काम करते, जे अन्याय झाला, आपण अपक्ष फॉर्म भरायचा. शिवसैनिकांनी मागणी केल्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला आणि अपक्ष फॉर्म भरला.
म्हणजे बंडखोरीची मागणी शिवसैनिकांनीच केली,
हो,
मग तुम्हाला सगळ्या शिवसैनिकांची साथ आहे.
माझ्याबरोबर आज शाखेतले पंच्याण्णव टक्के शिवसैनिक आहेत. एकशे अठ्ठावीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. त्याच्यामध्ये महिला शाखा संघटक आहे, महिला शाखा समन्वयक आहे, डीजी समन्वयक आहे, कार्यालय प्रमुख आहे, उपशाखा प्रमुख आहे, गटप्रमुख आहेत, सर्वांनी राजीनामे दिले. आज जे समोर जे उमेदवार आहे श्रद्धा जाधव, त्यांना कार्यकर्ते प प जे प्रचार करण्यासाठी माणसं लागतात ते हायर करावे लागतात सातशे रुपये पर डेने, असं मला माहिती मिळाली आहे. एवढी आज परिस्थिती आली आहे.
मग शिवडी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, शिवसेना उबाठाचा बालेकिल्ला आहे, मग तरी तुम्हाला असं वाटतं का तुम्ही इकडून निवडून येऊ शकता?
मला जनतेवरती आणि माझ्या शिवसैनिकांवर विश्वास आहे. मला माहिती आहे लढाई लढाई खूप टफ आहे. एका बाजूला धनशक्ती आणि एका बाजूला सामान्य कार्यकर्ता, अशी लढाई आहे. बघा, सर्व सोंग आणता येतात, पैसा सोंग आणता येणार नाही. मी म्हणजे मी सामान्य कार्यकर्ता आहे. आज माझे शिवसैनिक आहेत, माझे पदाधिकारी सांगतात, साहेब मला आम्हाला काही काही पैसा देऊ नका, आम्हाला टेबलाला पैसे देऊ नका, आम्हाला काही देऊ नका, आम्ही तुमच्यासाठी काम करणार. आणि हे मला लोक समोरून आज माझ्या अकाउंटला पैसे पाठवत आहेत, समोर पाठवत, मी कोणाकडे मागणी पण करत नाही. आणि लोक स्वतःहून जबाबदारी घेतात, मी हे काम करणार, मी ह्याचा खर्च करणार, मी हा खर्च करणार. आणि आता जनतेची निवडणूक झाली आणि शिवसैनिकांची निवडणूक झाली, आता माझ्या याच्यामध्ये काही नाही रोल.
ही जी इलेक्शन होती दोन हजार सतरा नंतर जी आत्ताची जी इलेक्शन होते त्याच्यामध्ये तुमच्यासारखे अनेक नाराज उमेदवार आहेत का?
माझ्या प्रभागामध्ये मीच होतो, शिवसैनिक माझी एकमुखाने मागणी माझीच केलेली होती. त्यामुळे बाकी इतर प्रभागामध्ये जे आपण बातम्या ऐकतोय मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे अन्याय झाले आहेत, महिला शाखा संघटकांवर अन्याय झाले आहेत, काही शाखा प्रमुख अन्याय झाले आहेत, अशा बातम्या आपल्याला ऐकायला मिळतात.
हम्म. मग हे अन्याय कशामुळे झाले?
अन्याय कशामुळे झाला तर आम्ही ते सांगू शकत नाही, का झाला ते पण सांगू शकत नाही. मला सांगा, एका व्यक्तीला किती वेळा चान्स द्यायचा, किती वेळा संधी द्यायची? पाच टर्म, सहा टर्म, काहीतरी मर्यादा असते ना. आमचं शिवसैनिकांचं म्हणणं आहे, पण आम्ही फक्त सातत्याने संघटनेचे कामच करायचं का? आज शिवसेना किती वेळा फुटली पण आम्ही संघटनेची प्रामाणिक निष्ठेने संघटनेवर राहिलो. आजही जेव्हा मोठ्या प्रमाणात संघटनेत बंड झालं किंवा संघटनेमध्ये बाहेर पडले लोक, त्यावेळेला सुद्धा आम्ही उद्धव साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलो. रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत बॉन्ड भरून घेऊन आम्ही शाखेत घेत होतो शिवसैनिक सगळे बसून. अशा वेळेला हे श्रद्धाजनचं कुठं कधी शाखेत फिरकल्याच नाहीत, नाही त्यांचं कुठं पुत्र त्या त्या ठिकाणी शाखेमध्ये फिरकलं नाही. कोणत्याही शाखेमध्ये काम असेल, आठ वर्षामध्ये जेवढं मी काम केलंय शिवडी विधानसभेमध्ये सर्व नगरसेवक कार्यक्रम करत होते, फक्त एकमेव मी शाखा प्रमुख विजय जयराम इंदुलकर जो हा दोनशे प्रभागमध्ये कार्यक्रम करत होता. साधं हळदी कुंकवाचे कार्यक्रम सुद्धा मी घेतलेले आहेत. शाखेचं लाईट बिल मी भरतो, शाखेचा मेंटेनन्स मी भरतो, शाखेचं प्रॉपर्टी टॅक्स मी भरतो. एवढं सगळं असताना तुम्ही फक्त तिकिटी मागायच्या. आज मी कालच्या तुमच्या निव निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये बघितलं ते सेहेचाळीस करोडची प्रॉपर्टी आहे. म्हणजे एवढं तुमच्याकडे संपत्ती असताना तुम्ही शाखेचं बिल, लाईट बिल भरू शकत नाही, शाखेमध्ये एखादा कार्यक्रम करू शकत नाही, शाखेमध्ये तुम्ही मेंटेनन्स भरू शकत नाही, फक्त तुम्हाला तिकीटच पाहिजे, निवडून यायचं. पण पक्षाने विचार करायला नको. जेवढे निरीक्षक पक्षाने पाठवले होते त्या सर्वांनी निरीक्षक सर्व निरीक्षकांनी श्रद्धा जाधव होते होते निगेटिव्ह रिपोर्ट निगेटिव्ह रिपोर्ट दिले होते. कारण काय तर सर्व शिवसैनिक आपल्या त्या आपल्या व्यथा त्या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या होत्या, त्यांच्याबद्दल जे मत आहे ते, आणि ते सर्वांनी उद्धव साहेबांना पोहोचवलं होतं. एवढं असताना सुद्धा तुम्ही त्यांना परत पुन्हा संधी देताय, मग हा कुठला न्याय आहे ना?
तुमच्या समोर श्रद्धा जाधव, पार्थ बावकर अशी मोठी मोठी दिग्गज मंडळी उभी आहे, मग तरी तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही निवडून याल?
माझा माझ्या जनतेवरती विश्वास आहे, माझ्या शिवसैनिकावरती माझा विश्वास आहे, त्यांच्या विश्वासावरती मला पूर्ण खात्री आहे की मला ते निवडून देतील. कारण त्यांनी माझं काम बघितलेलं आहे, एक प्रामाणिक निष्ठावान शिवसैनिक कसा असतो, सामान्य लोकांमध्ये जाऊन काम करतो, कशा प्रकारे काम करतो, हे लोकांनी माझं काम बघितलेलं आहे. त्यामुळे आज एवढे लोक माझ्याबरोबर आहेत. निश्चितच पैशाने सुद्धा सगळे तगडे आहेत, त्यांच्या तुलनेत मी खूप कमी आहे. पार्थ बावकर बोलायचं झालं तर पार्थ बावकर हा काय ओरिजिनली भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता नाही आहे. या ठिकाणी त्यांच्या जे आर एस एसचे कार्यकर्ते त्यांच्यावर सुद्धा अन्याय झालेला आहे. पार्थ बावकरच्या आईने मागच्या वेळेला काँग्रेसमधून उमेदवारी लढवली होती, त्यामुळं त्यांच्यावरती पण भारतीय जनता पार्टीचे का हार्डकोर कार्यकर्ते आहेत त्यांची त्यांच्यावरती नाराजी आहे आणि श्रद्धा जाधवच्या कामावरती लोकांची नाराजी आहे. विभागामध्ये आता तुम्ही फिरला तर तुम्हाला जाणवेल ते.
आपण म्हणतो किंवा सगळी नेते मंडळी म्हणतायत ही कार्यकर्त्याची इलेक्शन, मग खरंच कार्यकर्त्याला इकडे संधी दिली जाते?
तुम्ही आता बघताय ना, जर कार्यकर्ते निवडणूक असेल तर मग आज मला तुम्ही बघा प्रत्येक प्रत्येक ठिकाणी घराणेशाही आहे. कोणाच्या भावाला निवडणुकीत उभं उभं केलंय, कोणाला मुलाला केलंय, कोणाला मुलीला केलंय, कोणाला नवऱ्याला केलंय. मग सामान्य शिवसैनिक जायचं कुठे? आम्ही फक्त काय झेंडेच लावायचे का? आज शिवसैनिक आज उद्धव साहेब सांगतात ना, माझ्या खासदार गेले, माझे आमदार गेले, माझे नगरसेवक माझ्या नगरसेवक गेले, माझ्याबरोबर सामान्य शिवसैनिक आहे. पण आज शिवसैनिक सुद्धा आज रस्त्यावर उतरला आहे. हे आता उद्धव साहेबांनी बघायला पाहिजे, शिवसैनिक का नाराज झाला आता. पण तुम्ही शिवसेनेचा न्याय दिला असता तर शिवसैनिक पण तुमच्यावर राहिला असता ना. आज माझ्याबरोबर बघा तुम्ही ज्येष्ठ शिवसैनिक सगळे बाहेर पडले. ज्येष्ठ शिवसैनिकांना सुद्धा वाटतंय की विजय इंदुलकर ह्या एक प्रामाणिक कार्यकर्ते अन्याय झालाय. म्हणून ज्येष्ठ माझ्या प्रचार फेरीमध्ये तुम्ही बघा किती गर्दी असती, ज्येष्ठ शिवसैनिक किती असतील बघा, लहान मुलं, बायका, सगळ्या महिला, महिला वर्ग असेल किंवा तरुण वर्ग असेल, सर्व प्रकारची लोक माझ्या प्रचार फेरीमध्ये असतात.
तुम्ही जेव्हा अ, अपक्ष म्हणून अर्ज भरला, तुम्ही बंडखोरी केली, तेव्हा तुम्हाला समोरून ऑफर आलेली का की तुम्ही फॉर्म मागे घ्या, आम्ही तुम्हाला एवढे एवढे पैसे देऊ?
नाही, मला कोणाची ऑफर आलेली नाही, नाही मातोश्री मला फोन आला की इतर कोणाची मला ऑफर आलेली नाही त्याबाबत.
उबाठानी किंवा वरून तुम्हाला असा फोन वगैरे नाही आला का की तुम्ही बंड?
नाही, मला मला वाटतं की वरून मला फोन आला याचं कारण आहे त्यांना माहिती आहे खरोखर विजय इंदुलकर अन्याय झालेला आहे.
हम्म.
त्यामुळं अप्रत्यक्षपणे मला मातोश्रीचा पाठिंबा असं मी मागच्या एक दोन वेळा मी सांगितलेलं आहे.
हम्म. तुम्ही गेली अठरा वर्ष या प्रभागातून काम करताय दोनशे दोन नंबर वॉर्डमध्ये, तर मग या प्रभागामध्ये कसली गरज आहे?
हा प्रभागमध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे या तीस वर्षामध्ये काही कामच केलं नाही नगरसेवकांनी.
हम्म.
या ठिकाणचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पुनर्विकास.
हम्म.
रिडेव्हलपमेंट, आज एस आर एचे प्रकल्प अर्धवट पडलेले आहेत. एस आर एच्या ज्या इमारती आज उभ्या आहेत, मातो मातोश्री संकुल म्हणून दाभोळकरवाडीमध्ये एक ते सहा इमारती आहेत, त्याच्यामुळे खापरीदेव संकुल आहे, त्याच्यानंतर चाळीस माळ टॉवर आता उभं राहिलेला आहे. आज काय काय इमारत दहा वर्ष पूर्ण व्हायला आल्या आहेत, पण अजून त्या बिल्डरने त्या लोकांना कॉर्पस फंड दिला नाही, नाही त्यांचं लाईट बिल भरत नाही, त्यांचा प्रॉपर्टी टॅक्स भरत नाही, त्यांचे पाणी पाणी बिल भरत नाही, त्यांना कोणत्या सुविधा देत नाही, मेंटे लिफ्टचं मेंटेनन्स करत.
हं. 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 हं.
मग मला सांगा, तुम्ही ह्या विभागाच्या नगरसेविका, माजी महापौर म्हणून काम करता, या लोकांसाठी रस्त्यावर कधी उतरणार?
हं. हं.
तुम्ही काय केलं लोकांसाठी एवढे दिवस?
हं.
आज दहा वर्ष झाली, फक्त आडवी झोपडपट्टी तुम्ही उभी केली, लोकांचे प्रश्न अजून संपले नाहीत. पार्किंग पार्किंगचा खूप मोठा इश्यू आहे. एखादं पार्किंग हब का नाही त्या बनवलं तुम्ही? ह्या एवढे रिडेव्हलपमेंट होते, आज तो आज जो बिल्डर ह्या ठिकाणी इमारती बांधतोय, त्या इमारतीच्या ह्याच्यामध्ये एखादी पार्किंगसाठी इमारत का नाही तुम्ही मागणी मागणी केली? आज पार्किंगची खूप मोठी समस्या आहे. यांच्याच गाड्या एवढ्या रस्त्यावर उभ्या असतात, तर तुम्ही पार्किंगबद्दल लोकांना काय सांगणार? आज चाळीस माळ टॉवरच्या ते पार्किंगची अवस्था जाऊन तुम्ही बघा काय झालेली आहे. हे लोक गाड्या लावणार कुठे? यांच्यासाठी पर्यायी व्यवस्था करायला नको? तुम्ही काय केलं मला सांगा आतापर्यंत. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याची समस्या आहे. आज लोकांना कमी दाबाचा दाबाने पाणी मिळते. याच्या शिवडीमध्ये एकच जलाशय आहे, गोलंजी हिल जलाशय, त्याची क्षमता आता खूप कमी झालेली आहे, कारण इकडे अनेक टॉवर उभे राहतात, दिवसेंदिवस लोकवस्ती वाढते. तुम्ही नगरसेवका म्हणून नगरसेविका म्हणून याचा पर्यायाने पुढे पर्याय उपाय उपाययोजना करायला पाहिजे, शासनाकडे मागणी करायला पाहिजे किंवा या ठिकाणची आता लोकसंख्या वाढते, टॉवर दिवसेंदिवस वाढत आहेत, तुम्ही त्या दृष्टीने नवीन जलाशयाची मागणी करायला पाहिजे, पण ते झालेलं नाही. आज लोक पाण्यासाठी तडपत आहेत, लोकांना ज्या पद्धतीने पाणी मिळायला पाहिजे ते मिळत नाही. हे कोणाची जबाबदारी आहे? हे नगरसेवकांनी करायला पाहिजे, ते आता त्यांनी केलेलं नाही. आज अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्हाला आणखीन हापकिन हापकिनच्या जागेवरती आज केंद्र शासन म्हणजे टाटा, आपलं टाटा मेमोरियल आहे, त्या ठिकाणी हॉस्पिटल बांधत आहे. त्या हॉस्पिटलमध्ये शासनाच्या नियमाप्रमाणे, म्हणजे केंद्र शासनाच्या नियमाने पन्नास टक्के स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे. तुम्ही काय केलं मला सांगा? आज एक जरी एक जरी त्या ठिकाणचा स्थानिक रोजगाराला लावलात का तुम्ही? आज तिकडे हॉस्पिटलचं काम चालू आहे, किती स्थानिक लोक काम करतायत, किती लोकांसाठी तुम्ही प्रयत्न केले? शासनाच्या जी आर आहे याच्यामध्ये की त्या ठिकाणी आरोग्य खात्याचं आरोग्य सेवेमध्ये त्या ठिकाणचे पन्नास टक्के स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे. काय केलं तुम्ही याच्यासाठी? काही नाही. भोईवाडा गाव आज तीस वर्ष लोक संक्रमण शिबिरामध्ये राहत आहेत. ह्या महापौर असताना, माझे महापौर असताना हा प्रकल्प सुरू होता. आजही लोक संक्रमण शिबिरामध्ये, आजही तो त्यांचा प्रश्न सुटलेला नाही. मग तुम्ही काय केलं? महापौर असताना जी जमीन आहे ती महानगरपालिकेची आहे, मग तुम्ही महापौर असताना प्रश्न सोडवायला पाहिजे होता, पण तू काय अजून प्रश्न तुम्ही सोडवला नाही. तुम्ही नगरसेविका म्हणून त्या लोकांसाठी कधी उभे राहिलात का? त्यांच्या त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून तुम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न केलेत का? एखादं उदाहरण द्या ना लोकांना, तुम्ही काय केलं. आज माझ्या माझ्या विभाग प्रभागामध्ये सिद्धांत सूर्यधन साईकृपा ह्या म्हाडाच्या इमारती आहेत, त्यांचा रिडेव्हलपमेंट प्रश्न आहे. ती ते सुद्धा अत्यंत आज एकशे वीस स्क्वेअर फीटच्या घरामध्ये लोक राहत आहेत.
क्लस्टर क्लस्टरमध्ये हा रिडेव्हलपमेंट होऊ शकते, काय तुम्ही प्रयत्न केलेत त्या लोकांसाठी? तुम्ही कधी गेलात का म्हाडाकडे, का तुम्ही शासनाशी कधी भांडलात का? असं एखादं उदाहरण द्या ना तुम्ही, बाबा या लोकांसाठी रस्त्यावर उतरून काम केलं, ठीक आहे शासन ऐकत नसेल, आज आपलं शासन नाही आहे, आपलं राज्य नाही आहे, पण जेव्हा राज्य अडीच वर्ष होतं तेव्हा तुम्ही काय केलं? तुम्ही महापौर होता तेव्हा तुम्ही काय केलं? काय केलं त्या लोकांसाठी? कधी प्राधान्य दिलं का तुम्ही? त्यामुळे लोक खूप नाराज आहेत. तुम्ही आज आजही लोकांना पा पाण्याच्या लाईनसाठी अर्ज करावा लागतो, आजही लोकांना गटार लाईन सगळ्याच वाहत आहेत बाहेर, गटार लाईनची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, रस्त्याची व्यवस्था नाही, सर्व प्रश्न गटर, मीटर आणि वॉटर हे पण तुम्ही सध्या साध्या लोकांना देऊ शकत नसाल तर नगरसेवक तुम्ही काय करणार? आता तुम्ही काय लोकांना सांगताय? लोकांना सांगा तीस वर्षात तुम्ही काय केलं ते लोकांना सांगा ना तुम्ही, काय तुमचं विजन आहे, आता पुढचं काय विजन तुम्ही सांगणार आहे? जर तीस वर्षात तुम्ही केलंच नाही लोक बोलतात तर पुढे काय तुम्ही करणार आहे? आज ही लोकांची भावना आहे. असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. हा तुम्ही स्वतःचे स्टॉल उभे करून ठेवलेत, मुकुंदनाथ जाधव मार्गला सगळे लाल डबे उभे केलेत, द्या ना गोरगरीब लोकांना. एक तर एखाद्या सैनिकाला दिला तर कधी स्टॉल, बाबा तू धंदा कर. आज ती फायर आजी रस्त्यावर ह्या कॉर्नरला रस्त्यावर भा भाजी विकते, एवढी जुनी ज्येष्ठ शिवसैनिक आहे ती, तिला दिला तर ह्या गेस्ट स्टॉल आणि ते काम धंदा कर तुझा, सांगितलं कधी? मग काय तुम्ही लोकांसाठी केले? फक्त स्वतःचे खिसे भरण्याचं काम आज काम केल्याच्या बाबतीत काही केलं नाही आहे. माझा प्लॅन आहे, मी उद्या नगरसेवक झाल्यानंतर प्रथम आहे ते मी सांगितलं तुम्हाला, आता ते सहा जे टॉवर झाले आहेत, त्याचप्रमाणे खापरीदेवचा टॉवर आहे, चाळीस माळा टॉवर आहे, या लोकांचे जे आज प्रश्न आहेत त्यांना कॉर्पस फंड मिळालं नाही, त्यांना त्यांचे लाईट बिल थकले आहे, त्यांचे पाणी बिल थकले आहे, त्यांचे प्रॉपर्टी थकले आहेत, हे त्या बिल्डरच्या पाठी लागून, शासनाच्या पाठी लागून मी त्याला लोकांना ते एक एक वेळ शटल सगळं करून देणार, हे माझं पहिलं प्राधान्य असणार आहे. त्याचप्रमाणे आज लोक दहा दहा वर्षे घराच्या बाहेर आहेत, त्यांना अजून घरं नाही मिळाले, त्यांना घरं कशा प्रकारे लवकर मिळतील, त्या बिल त्या बिल्डर कोणी असेल त्याच्यावर प्रेशर करून शासनाच्या माध्यमातून असेल किंवा महानगरपालिका माध्यमातून असेल, त्या बिल्डरवरती प्रेशराईज करून लोकांना लवकरात लवकर कशी घरं मिळतील. काही लोकांना आज भाडी मिळत नाहीत, भाडी थकलेली आहेत, ती भाडी वेळेवर कशी मिळतील यासाठी मी प्रयत्न करणार. नाहीच काय तर मी रस्त्यावर उतरेन, आमरण आमरण उपोषण करेन, आंदोलन करेन, पण लोकांसाठी मी काम करणार. त्याचप्रमाणे मला जलाशयाची मागणी करणार आहे, कारण आज पाण्याचा तुटवडा खूप होतोय, ते नवीन जलाशय आपल्या ह्या विभागात होणं गरजेचं आहे, त्यासाठी मी मागणी करणार. एक वाहनतळ उभारला गेला पाहिजे, कारण लोकांची पार्किंगची खूप मोठी व्यवस्था आहे, समस्या या विभागामध्ये, त्या पा वाहनतळाची मी मागणी करणार प्राधान्याने. आज हे प्रबोधनकार ठाकरे मैदान बाजूला इथे आहे, त्या प्रबोधनकार ठाकरे मैदानाच्या रंगमंच आहे, त्याची अवस्था तुम्ही जाऊन बघा, आज कित्येक दिवस महिने झाले, कित्येक वर्ष व्हायला बंद आहे. आज लोकांना पूर्वी पूर्वी ते ह्या ठिकाणी लग्न व्हायचे, लोकांचे छोटे छोटे कार्यक्रम व्हायचे, लोकांचे बारशी व्हायचे, लोकांचे साखरपुडे व्हायचे, या ठिकाणी मोठे मोठे दिग्गज कलाकार इथे येऊन त्यांच्या नाटकाच्या रिहर्सल करायच्या. आज पूर्ण ही रंगमंच बंद आहे. काय केलं तुम्ही मला सांगा एवढ्या वर्षात? तुम्ही नगरसेवक आठ पाच पाच वर्ष असताना कधी त्या प्रबोधनकार ठाकरे रंगमंचाकडे तुम्ही बघितलं, तिथली काय अवस्था बघितलीत, त्या मैदानाची दुरवस्था काय ती बघितलीत?
मुलांना खेळायला ग्राउंड नाही आहे, त्या ग्राउंडवर कधी माती टाकलीत? त्या ठिकाणी जे विरंगुळ्यासाठी ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी येतात त्यांना काय फिरायची व्यवस्था, त्यांच्या त्या लहान मुलांसाठी खेळायची व्यवस्था आहे का? कधी काहीच नाही केलं आहे. काय केलं काय तुम्ही मला सांगा पाच वर्षामध्ये? आणि त्याच्या अगोदर जे तुमचे वीस पंचवीस वर्ष आहेत त्याच्यामध्ये कुठल्या तोंडाने तुम्ही लोकांना सांगणार मी हे केलं आणि ते केलंय? मी नगरसेवक झाल्याने मी प्राधान्याने ह्या गोष्टी सोडवणार आहे, हे माझं प्राधान्य आहे. आणि मग तशा प्रकारचा माझा मेनू पोस्ट मी दिलेला आहे ऑलरेडी. माझ्या प्रभागामध्ये बेस्ट वसाहत आहे, बेस्ट वसाहतची अतिशय दयनीय अवस्था आहे. लोक कशा प्रकारे राहतात हे जाऊन जर बघितलं तर तुम्हाला खूप परिस्थिती भयानक आहे. तर ते मी उद्या नगरसेवक झाल्यानंतर प्राधान्य त्यांना देणार आहे. त्यांचं रिनोव्हेशन त्या इमारतीचं करण्यासाठी मी प्राधान्याने प्रयत्न करणार.
तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.